माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पानगाव तालुका बार्शी येथील पतीपत्नी हडपसर पुणे येथे मुलाकडे ST बसमधून जाताना चोरट्यांनी पर्सचा कप्पा कापून नेकलेस व राणीहार 57 ग्रॅम सोन्याचे दागिने 2.5 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दिलीप मोरे यांनी फिर्याद दाखल केली आहे. अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल झाला असून ही घटना दुपारी 12:30च्या दरम्यान घडली. पती पत्नी मुलाकडे हडपसर येथे जात होते. बसमध्ये चढताना गर्दी असताना बस खांडवीपर्यंत गेल्यावर प्रवास करत पर्सचा एक कप्पा कापला ये गेल्याचे लक्षात आले. एक तोळ्याचे नेकलेस व 17 ग्रॅमचा राणीहार गायब होताच तरीही प्रवास करूनही हडपसर येथे गेले. नातेवाईकांशी चर्चा करून पहाटे परत येऊन फिर्याद दिली असे त्यांच्या वतीने म्हणण्यात आले असून ST बसमधून जाताना चोरट्यांनी कप्पा कापून नेकलेस व राणीहार तसेच 57 ग्रॅम सोन्याचे दागिने असा 2.5 लाखांचा ऐवज लंपास केला. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.